हे सुकी मिरची हे साफ करायच्या आणि हे बारीक करायचं. 8 दिवस मिरची तयार होते.
लवंगी मिरची आणि गावठी मिरची, लसूण आणि मीठ. आता हे तात्पुरतं लवंगी मिरची, गावठी मिरची, लसूण, मीठ ह्याच्यात पाणी टाकून बारीक करायचं. म्हणजे ही मिरची आपल्याला 8 दिवस भाजीला वापरता येते. लसूण, मीठ बारीक करून घ्यायचं, परत टाकायचं, एक जीव करायचं. ही मिरची, लसूण, मीठ बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर याचं डब्यात भरून ठेवायचं.